शिर्डी महायुतीचे अधिकृत उमेदवार, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रचारार्थ देखील महायुतीचे जोरदार शक्तीप्रदर्शन सुरू आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांचे सुपुत्र नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार सुजय विखे पाटील हे देखील आपल्या वडिलांच्या प्रचारार्थ सक्रिय असून ते सध्या शिर्डी विधानसभा मतदारसंघ अक्षरशः पिंजून काढताना दिसत आहेत. अशातच सध्या शिर्डीमध्ये एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये सुजय विखे पाटील शिर्डी मतदारसंघात माझे ग्रहमान व्यवस्थित राहतात, मात्र शिर्डी सोडली की माझे ग्रहमान बदलतात, त्यामुळे मी सध्या शिर्डी मतदारसंघातच थांबून आहे, असे मिश्किल वक्तव्य त्यांनी पुन्हा केलं आहे. दरम्यान सुजय विखे पाटील यांनी विखे पाटील यांचे कट्टर राजकीय विरोधक बाळासाहेब थोरात यांच्यावर देखील जोरदार हल्ला चढवला आहे. सुजय विखे पाटील म्हणाले, मतदारसंघात विखे पाटलांची दहशत असल्याचा आरोप म्हणजे विरोधकांनी केलेला सर्वात मोठा जोक आहे. विखे पाटील यांच्या माध्यमातून सध्या मतदारसंघात जोरदार शक्तीप्रदर्शन सुरू असून मतदारांकडूनही त्यांना जबरदस्त प्रतिसाद मिळतोय. पण शिर्डीमध्ये यावेळी काही उलटफेर होणार की पुन्हा एकदा राधाकृष्ण विखे पाटील हेच किंग ठरणार, या सर्व गोष्टी 23 तारखेला म्हणजेच मतमोजणीला क्लिअर होणार आहेत.